योगेश कडलग, इयत्ता तिसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हरिबाबा वस्ती, केंद्र राजापूर. सादर करीत आहे. मी राजमाता जिजाऊ बोलते. जाधवांची कन्या, भोसलेंची सून, शिवबाची माता, भाग्य कोणते अजून? हिंदवी स्वराज्याची पताका नभ्याभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. मीच ती जिजाऊ जिने स्वराज्याचे देखणे स्वप्न पाहिले. मीच ती जिजाऊ जिने तुमच्या रक्ता रक्तात स्वाभिमान भिनवला. मीच ती जिजाऊ जिने या स्वराज्यासाठी लढणाऱ्या प्रत्येक मावळ्यावर शुभासारखे प्रेम केले. आपल्या मायेने, आपल्या प्रेमाने शुभासाठी जीवाला जीव देणारे मावे मावळे घडविले. स्वाभिमानाच्या ठिणगीने त्यांना पेटविले आणि पुढे हेच मावळे स्वराज्याची मशाल बनून शत्रूला जाऊन खाक करू लागले. मी माझे उभे आयुष्य या स्वराज्याच्या जडणघडणीसाठी पणाला लावले. आपले सौभाग्य नाही तर आपल्या पोटचा गोळा स्वराज्य वाहून टाकला. पण मी नेहमी ऐकत आहे की शुभ जन्म तू दुसऱ्यांच्या घरात का? याचं कारण काय? आजची आई सक्षम नाही का शुभाला घडवायला, की घाबरते शुभाला वाढवायला? कारण तिला भीती वाटते की लोकांच्या हितासाठी मी माझ्या मुलाचे जीव धोक्यात का घालू? जो मरणाला भीत भीत जगतो तो कधीच मेलेला असतो, आणि जो मरणाशी धोरणात करतो तो कधीच मरत नसतो. एक सांगते, वाघाची आई व्हायला काही देखील वाघिणीच लागतं. तेव्हा भल्या भल्यांचं शिर आपल्या पायावर झुकतं. समस्त महिलांना माझे एकच सांगणं आहे की जर तुम्हाला शूरा हवे असतील तर तुम्हाला जिजाऊ व्हावं लागणार, आणि एकदा तुम्ही जिजाऊ बनलात तर शूरा घडा वेळ लागणार नाही. आणि एकदा शूरा घडायला लागले तर कुणा शत्रुराष्ट्राची आपल्या देशाकडे वाईट नजर करून पाहण्याची हिंमत होणार नाही, कारण त्यांचे हात तोडणारे शूर त्यांच्या घरोघरी संस्कारात वाढत असतील. आज आमच्या रक्ताचा थेंबन थेंब पेटून उठलाय. लेकीबाईंची अब्रूची पायमल्ली होताना आम्ही लज्जेने, शर्मेने, दुःखाने उभे जाऊत आहोत. त्यांना संरक्षणासाठी, त्यांना आत्मभान देण्यासाठी आज शुभाची साथ साथ हवी आहे. शुभा, शुभा, कुठे आहात तुम्ही? पाचाच्या समाधीतून पुन्हा एकदा द्वेषाने खडबडून जागी झालेली, व्यथित झालेली तुमची वीर माता, तुमची आई शुभा जिजाऊ आली रे. तुमच्या या मायभूमीच्या आक्रोशाने तुम्हाला जाग येत नाही का? कुठे कुठे शुभा? आज तुम्हाला समाधीतून जाग व्हायलाच हवं. प्रसंग बाका आहे, निजून भागणार नाही. आज लढाईवर नाही जायचं, परक्यांना घाला नाही घालायचा, तर पुन्हा एकदा न्याय तख्त्यावर बसण्याची गरज आहे. शासन करा शुभा, त्या क्रूर नरधर्मी राक्षसांना आणि कोडू द्या त्यांना. आया बहिणीच्या वाटेला गेला काय होते ते आणि आणि सांगा त्यांना, अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्याकडे यांच्याकडे कोणी वाईट नजर करून पाहण्याची हिंमत केली तर कोणाची गाय केली जाणार नाही. दर पिढीला माझा आणि माझ्या लेकराचा आदर्श कशाला हवा? काय करता मग माझ्या लेकरांचा आदर्श घेऊन? आमचे पुतळे चौकात चौकात उभे करून जयंत्या पुण्यतिथ्या साजरे करण्यासाठी जथे जथेने गोळा होता, आरडा आरडा करून भाषणे देता, घोषणा देता आणि समाजवादाबद्दलचा भावना शून्य भाव तिथे झटकून घरी निघून जाता. अरे माझ्या लेकरांनो, आया बायांनो, हे पण रडू येते रे, काहीच बरे वाटत नाही. आमच्या स्वतंत्र भूमीत आमच्या भव्य दिव्य स्वप्नांची राख रांगोळी होते हे पाहून खंत वाटते. नका रे आमच्या कष्टांना नुसते सम समारंभाचे रूप देऊ, त्यापेक्षा खंबीर आत्म आत्म आत्मनिष्ठ वा चरित्र आणि चरित्र्याचे भान असू द्या. आम्ही नव्हे का आमच्या दुर्दम्य इच्छा शक्तीने शुभाला रामकृष्णाच्या, भीम अर्जुनाच्या गोष्टी सांगून घडविले. भोसल्यांच्या घरी हत्ती झुलत होते, लक्ष्मी सारखे नटून ठटून मिरवणे आम्हाला सहज शक्य होते. सारे सारे काय होते, पण आम्हाला ताण लागली होती ती स्वराज्याची. दुसऱ्या कशाने आमची ताण भागणे शक्य नव्हते. जगदंबे जसे नऊ दिवस नऊ रात्र अखंड युद्ध मांडून राक्षसांचे निर्दलन केले, तसे आपण या सुलतानाविरुद्ध युद्ध मांडून ही देवादी देवांची भूमी मुक्त करावी, आपला झेंडा रोवावा असे आम्हाला वाटते. म्हणूनच या स्वप्नोरी बाळगून आम्ही शुभाला घडविले. मनात जी ठिणगी पेटली होती ती तशीच धगधगत ठेवली आणि कर्तव्याला प्राधान्य दिले. जेव्हा जेव्हा शुभ लढाव्यात जायचा ते तेव्हा एक आई म्हणून आमचाही जीव तिळतिळ तुटायचा, भीती वाटायची. पण ती नेहमी आम्ही आमच्या पदरात बांधून ठेवली, तर ती त्याच्यासमोर कधी उघडली नाही. तर त्याच्यासमोर खंबीरपणा खंबीरपणा दाखवला. युद्धावर गेलेल्या शुभा महिनोमहिने परतायचं नाही, तो रात रात्रभर ही जिजाऊ बसली. कारण जगण्यासाठी आम्हाला एकच गोष्ट होती, ती म्हणजे स्वराज्य. आणि स्वराज्य स्थापन करणारा क्षत्रिय कुलावतंस. आज तुमच्या स्मरणात असलेली जिजाऊ मुळीच चालणार नाही, तर तुमच्या अर्चनात असलेली जिजाऊ आम्हाला हवी आहे. लक्षात ठेवा, एक स्त्री समस्त विश्वाचा बचाव करू शकते हे सांगण्यासाठी आम्ही जिजाऊ आज प्रत्यक्ष अवतरलो आहोत. पुत्र राजयोगी जन्मतो तेव्हा जिजामाता राजमाता होतात. भक्त बलवान होतो तर आई भवानी पाठीशी उभे राहते आणि तेव्हा इरादा पक्का होतो तर वाघ नख्यांना खून चढतो. हजार घाव झेलूनही खिंडीत बाजी बाकी आहे. जोवर येत नाही तोफांचे आवाज तो लढण्याचा हट्ट बाकी आहे. पडला जरी वजगड तरी पुरंदर मुरारबाजी बाकी आहे. कंठनाला छंदूनही झुंजणारा देव बाकी आहे. एक लढाई संपली तर युद्ध अजून बाकी आहे. झाला पराभव क्षणभर तर लढण्याची जिद्द बाकी आहे. जगदंब जगदंब जगदंब. धन्यवाद.